नमस्कार, मी डॉक्टर पंढरी इंगळे आपल्या YouTube चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी आमच्या हॉस्पिटलमधून 7 दिवसानंतर पेशंटला सुट्टी होत आहे. मागील 7 दिवसापासून त्यांनी पूर्ण आयुर्वेदिक पंचकर्म आणि न्यूरोथेरपी या ठिकाणी केली. त्या ब्रह्मपुरी चंद्रपूर या ठिकाणून आल्या होत्या. त्यांना दोन्ही साईडला 4 स्टेज होती आणि अतिशय भयंकर वेदना, त्यांना या चालता सुद्धा येत नव्हतं आपल्याकडे आले असता आणि खूप खूप परेशानी त्या होत्या, खूप त्रस्त होत्या. अशाच आपले व्हिडिओ बघून त्या आपल्याकडे आल्या आणि खूप प्रॉपर पद्धतीने त्यांनी ट्रीटमेंट केली. ज्या गोष्टी मी सांगितल्या खूप चांगल्या फॉलो केल्या आणि त्यांना रिझल्ट पण त्यांचा खूप चांगला मिळाला. त्यांनाच विचारूया. ताई, कधीपासून त्रास सुरू झाला तुम्हाला या AVNचा आणि कशामुळे त्रास झाला असं वाटतं?
2.5 वर्षापासून त्रास आहे सर.
बरोबर,
हेवी स्टेरॉइडचे डोसेस झाले होते, त्यामुळे साईड इफेक्ट झाले.
ओके. मग तुम्हाला डायग्नोज झाल्यानंतर काय सांगितलं डॉक्टरांनी?
ऑपरेट सांगितलेलं होतं, पण मी मग लखनौला ट्रीटमेंट केली सर, पण माझी स्टेज वाढतच गेली,
ओके, स्टेज कमी नाही झाली आहे, स्टेजपेक्षा त्रास, स्टेजपेक्षा.
कमी नाही झाली. आणि गोळ्या घ्यायची सर, पण गोळ्या घेतल्यावर फक्त मला दुखणं कमी व्हायचं, पण माझी आतमधून स्टेज वाढत गेली.
ओके
आणि आता मी 7 दिवसापासून तुम्ही मेडिसिन दिल्या होत्या, पण मी खाल्लेलं नाही आहे.
ओके, नाही, मेडिसिनचा तर रोल नंतर असतो. आपल्या थेरपी दरम्यान आपण खास थेरपीचा रोल त्या ठिकाणी असतो. घरी गेल्यानंतर त्याचा रोल चालू होतो मेडिसिनचा.
आणि विदाऊट मेडिसिन सर माझं पेन बिलकुल नाही आहे.
ओके ओके, तुम्ही दर्शन पण घेऊन आला, शेगावला पण जाऊन पैदल पण चालून बघितलं.
हो
कशी वाटली थेरपी तुम्हाला?
सर, थेरपी नो डाऊट खूप चांगली आहे, तुमचा स्टाफ पण खूप चांगला आहे.
बरं, काही त्रास काही झाला का थेरपी दरम्यान?
नाही सर,
नाही. बरं, आपण म्हणतो आयुर्वेदाने खूप उशीर आराम पडतो, असं काही वाटलं तुम्हाला?
नाही सर.
तुम्हाला पहिल्या दिवसापासून आराम पडायला लागला होता.
हो,
पहिल्या दिवशी त्यांची जी मुवमेंट होत्या त्या खूप रिस्ट्रिक्टेड होत्या, अजिबात मुवमेंट त्या ठिकाणी नव्हत्या. परंतु फर्स्ट डे पासून त्यांना आणि आज 7वा दिवस अतिशय चांगला आराम त्यांनी त्या या ठिकाणी मिळाला. असे जे AVN patient असतील, ज्या लेडीज असतील, त्यांनी काय करायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
मी म्हणजे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे सर, तर मी त्यांना तेच सांगणार की तुम्ही नो डाऊट चिखलीमध्ये या आणि खरंच रिलीफ मिळते. मी माझा एक्सपिरियन्स सांगतो, मला 7 दिवसात भरपूर रिलीफ झाला. आता मला पेन नाही आहे, फक्त जिथे माझं डॅमेज हाड आहे तिथेच पेन होते, बाकी मस्क्युलर पेन बिलकुल म्हणजे नीलच आहे.
ऑलरेडी त्यांना 4 स्टेज असल्यामुळे हा जो पेन आहे तो, आणि 4 स्टेज म्हणजे 90% जे डॅमेज झालेलं आहे, म्हणजे बोनचा जो बॉल आहे तो खूप घिसून त्या ठिकाणी घासून गेलेला आहे, तो सुद्धा रिजनरेट आपल्या आयुर्वेदाने होतो, पण त्याला वेळ लागतो. परंतु आज मुवमेंट चांगले आहे, त्यांची जीवनशैली ते आज जगू शकतात, सगळे कामं ते आज त्या ठिकाणी करू शकतात. हा सुद्धा एक खूप चांगला <clears throat> या ट्रीटमेंटचा फायदा आहे. तरी असे कोणी रुग्ण असतील ज्यांना AVN त्रस्त असतील, कोणतीही स्टेज असेल तर स्टेजपेक्षा आपण त्याच्या मुवमेंट त्या ठिकाणी वापस आणून देतो, स्टेज सुद्धा या ठिकाणी रिव्हर्स होते. तसेच स्पाईनचे काही त्रास असेल तर या सगळ्या आजारावर आपल्या गंगाई हॉस्पिटल अतिशय माफक दरात आणि अतिशय चांगली ट्रीटमेंट आपण त्या ठिकाणी करतो. असे गरजू रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. तुमच्या व्हिडिओ शेअर करण्याने कोणाच्या तरी आयुष्यात एक हसू फुलणार आहे, तरी हा व्हिडिओ तुम्ही जरूर शेअर करा. आयुर्वेदाचा प्रचार प्रसार या कार्यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद. जय आयुर्वेद.